आज नवीन वर्ष 1 जानेवारी 2026. प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलचे जे जे व्ह्युअर सबस्क्रायबर आहेत या सर्वांना नवीन वर्षाच्या 2026 तुम्हाला सुखा समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की 1 जानेवारी 2026 पासून आज नेमके बदल कोणकोणते झालेले आहेत ते. आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या, कारण तुम्हाला जे जर बदल माहीत नसतील तर तुम्हाला कुठंतरी दंड द्यायची वेळ येईल. कारण सरकारने आता असे नियम लावलेले आहेत की ज्या नियमांचे जर तुम्ही पालन केले नाही तर तुम्हाला 10,000पासून 25,000पर्यंत दंड हा द्यावा लागणार आहे. नेमके कोणते नियम आहेत? 10 नवीन नियम आहेत. नेमके कोणते नियम आहेत ते LPG gas सिलेंडरपासून ते वाहन चालकांपर्यंत तसेच हवाई वाहतुकीवर असणारे नियम आहेत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर आता आजपासून होणारे नेमके बदल कोणते आहेत ते आपण एक एक करून आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा पाहणार आहोत तो म्हणजे आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड संदर्भातील जो नियम आहे, जो जास्त खूप दिवसापासून सरकारकडून त्याचे अपडेट येत आहे आणि तरीसुद्धा काही जणांनी त्यामध्ये अपडेट केले नाही. बघा, आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्ही कालच्या रात्रीपर्यंत म्हणजे 31 डिसेंबर 2025पर्यंत लिंक करायलाच हवं होतं. याची सरकारने कोणत्याही प्रकारची तारीख ही वाढवलेली नाही. 31 डिसेंबर 2025पर्यंत आधार आणि पॅन कार्ड लिंक करायला हवं होतं. आज 1 जानेवारी 2026 आहे. आज जर तुम्ही हे लिंक केलेलं तुमचं नसेल तर तुमचं जे पॅन कार्डची ऑपरेटिव्ह सिस्टीम आहे ती बिघडू शकते. नाही बिघडली तर तुम्हाला इथून पुढे जर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायचं असेल तर तुम्हाला 1000 रुपयाचा दंड हा द्यावा लागणार आहे. तुमचं पॅन कार्ड आधार कार्ड लिंक होणार, परंतु तुम्हाला 1000 रुपयाचा दंड हा द्यावा लागणार आहे. त्यानंतर जानेवारी च्या मध्यापासून नवीन इन्कम टॅक्स फॉर्म सुरू होणार आहे. जानेवारीचे सध्या 1 जानेवारीपासून नाही, आजपासून नाही, तर जानेवारीच्या मध्यापासून जो म्हणजेच 15 ते 16 तारखेपासून तुम्हाला इन्कम टॅक्सचा फॉर्म हा नवीन सुरू केला जाणार आहे. हा फॉर्म सर्वांना भरता येणार आहे. सरकारने ही अतिशय महत्त्वाची सोय करून दिलेली आहे, कारण बऱ्याच वेळा इन्कम टॅक्स भरायचा असेल तर CA वगैरे जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडून भरायला लागत होता, परंतु आता सर्वांना इन्कम टॅक्स फॉर्म भरता येणार आहे. इतक्या सोप्या पद्धतीत जानेवारीच्या मध्यापासून इन्कम टॅक्स फॉर्म हा सुरू होणार आहे. त्यानंतर सरकार आजपासून 8वे वेतन आयोग लागू करणार आहे. आता तर घोषणा झालेली नाही, परंतु सायंकाळपर्यंत याची घोषणा होऊ शकते सरकार हे, कारण सातव्या वेतन आयोगाची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2025 होती. दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग हे लागू केलं जातं आणि 2016मध्ये सातवं वेतन आयोग लागू झालं होतं. आता जवळजवळ 10 वर्ष झालेले आहेत आणि त्यामुळे नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी आजची तारीख आहे, म्हणून आठवे वेतन आयोग हे आज संध्याकाळपर्यंत लागू होणार आहे. त्यानंतर कार खरेदी महाग होणार आहे, म्हणजे आजपासून कारच्या नवीन किमती या लॉन्च होणार आहेत. आज संध्याकाळपर्यंत या किमती यासुद्धा विविध सोशल मीडियावरती दाखवल्या जातील. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा संध्याकाळपर्यंत तुम्हाला या ज्या किमती आहेत त्या दाखवल्या जातील. परंतु यामध्येच वर्ष 2026च्या मध्यापर्यंत म्हणजेच मार्च ते जून जुलैपर्यंत दोन कंपन्या अशा आहेत की ज्या कंपन्या आपल्या कारमध्ये नवीन फीचर लॉन्च करणार आहेत आणि या फीचरची किंमत ही स्वस्त ठेवणार आहे. यामध्ये किया आणि होंडा कंपनी, होंडा 2 तर किया कंपन्या 4 कार लॉन्च करणार आहे आणि त्याच्या किमती या स्वस्त ठेवणार आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता जानेवारी महिन्यामध्ये कार जरी महाग झाल्या असल्या तरी तुम्हाला मध्यापर्यंत 2026च्या मध्यापर्यंत कार स्वस्त होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना फार्मर ID हा कंपल्सरी केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असेल त्यालाच इथून पुढे PM किसान योजनेचा पुढचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये तर बऱ्या ज्या योजना आहेत शेतकऱ्यांना मिळतात त्या योजना सर्व फार्मर IDवरती मिळणार आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे रजिस्टर्ड फार्मर ID असेल त्याच शेतकऱ्यांना योजना शेतकऱ्यांच्या सर्व योजना या मिळणार आहेत. म्हणजे बऱ्याच जणांनी फेक फार्मर ID सुद्धा काढलेले आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे रजिस्टर्ड फार्मर ID आहेत त्या शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांच्या योजना आहेत त्या मिळणार आहेत. त्यानंतर आजपासून LPG सिलेंडरच्या किमती या बदलणार आहेत, म्हणजेच किमती पूर्णपणे बदल केला जाणार आहे LPG सिलेंडरच्या. तुम्हाला माहीत आहे अमेरिका आणि भारतामध्ये LPG सिलेंडरचा एक बॉन्ड झालेला आहे आणि अमेरिकेतून भारतात LPG cylinder हे आयात होणार आहे. त्यामुळे 2 ते 3 टक्क्यांनी LPG सिलेंडरच्या ज्या किमती आहेत त्या घसरणार आहेत, म्हणजेच कमी होणार आहेत. बघा, LPG सिलेंडरमध्ये अतिशय महत्त्वाची ही अपडेट होती. त्यानंतर पुढचा बदल होणार आहे ती म्हणजे हवाई वाहतुकीच्या ज्या किमती आहेत, म्हणजेच विमान तिकीट असेल किंवा बाकीच्या हवाई वाहतुकीच्या ज्या तिकिटे आहेत त्यांच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे, म्हणजेच त्यांच्यासुद्धा किमतीमध्ये बदल केला जाणार आहे. तसेच CNG आणि PNG सुद्धा महाग होणार आहे. CNG आणि PNG मध्ये सुद्धा महागाई येणार आहे. थोड्याफार पर्सेंटमध्ये CNG आणि PNGच्या किमती वाढणार आहेत, परंतु आजपासून त्यांच्यासुद्धा किमती वाढणार आहेत. त्यानंतर जानेवारीच्या मध्यापासून नवीन नवीन FD व्याजदर सुद्धा लागू होणार आहे. जानेवारीच्या मध्यापासून नवीन FD ज्या केल्या जातात बँकमध्ये, त्या FDच्या व्याजदर सुद्धा जानेवारीच्या मध्यापासून, आता तुम्हाला माहीत आहे 1 फेब्रुवारी 2026ला बजेट डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर या ज्या किमती आहेत व्याजदराच्या म्हणजेच इंटरेस्ट रेटच्या, त्या वाढू शकतात. जानेवारी महिन्यात सर्वात जास्त बँक हॉलिडे असणार आहेत. बघा, जानेवारी महिन्यात आतापर्यंत कधीच एवढ्या हॉलिडे नव्हते तेवढ्या बँक हॉलिडे जानेवारी महिन्यामध्ये असणार आहेत. त्याची लिस्टसुद्धा आज संध्याकाळपर्यंत रिझर्व्ह बँकेकडून घोषित ही केली जाणार आहे. तसेच इलेक्ट्रिक गाड्या मात्र स्वस्त होणार आहेत. आता बाकीचे जरी कार महाग झाले असतील किंवा टू व्हीलर महाग झाले असतील, परंतु इलेक्ट्रिक गाड्या त्या स्वस्त केल्या जाणार आहेत. कारण जास्तीत जास्त प्रमाणात इलेक्ट्रिक गाड्या घ्याव्यात, कारण इलेक्ट्रिक गाड्यामुळे प्रदूषण हे कमी होतं आणि जे डिझेल पेट्रोल गाड्या असतात त्यांनी प्रदूषण वाढत चाललेलं आहे. तुम्हाला माहीत आहे आता मुंबईचा हवामानाचा उच्चांक जास्त वाढलेला आहे, त्यानंतर दिल्लीचा असेल, असा मोठमोठ्या शहरामध्ये हवामानाचा उच्चांक हा वाढलेला आहे आणि तोच हवामानाचा उच्चांक दूषित प्रमाणात होत चालल्यामुळे तो कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक गाड्या वापरण्याचं आव्हान सरकारकडून केलं जात आहे आणि त्यासाठी इलेक्ट्रिक गाड्या आहेत त्यांच्या किमतीसुद्धा स्वस्त केल्या जाणार आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त इलेक्ट्रिक गाड्या घेतल्या जाव्यात. याचा बॅड इफेक्ट आहे इलेक्ट्रिक गाड्यांचा, म्हणजे त्याचा आवाज येत नाही, परंतु सरकार फेब्रुवारीपासून एक नवीन फीचर आणणार आहे की इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये एक फीचर टाकणार आहे ज्याचा आवाज आला पाहिजे, कारण बऱ्याच प्रमाणात इलेक्ट्रिक गाड्यांचा आवाज येत नसल्यामुळे अपघात होत आहेत आणि त्यामुळे सरकार फेब्रुवारी महिन्यामध्ये हे सुद्धा एक फीचर लॉन्च करणार आहे, जे की इलेक्ट्रिक गाड्यामध्ये टाकल्यावरती त्याचा आवाज हा येणार आहे. तुम्हाला तर समजलं असेल. त्यानंतर बघा, 2026 पासून मोटारसायकलच्या सुद्धा किमती या वाढणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल संदर्भात बऱ्याच देशांमध्ये लागू झालेलं एक अपडेट म्हणजे 16 वर्षाच्या खालील मुलांना मोबाईल वापरण्यात मनाई केली जाणार आहे. म्हणजे तसे फीचर आणणार आहे की 16 वर्षाखालील जी मुले आहेत त्या मुलांना मोबाईल वापरता येणार नाही. बऱ्याच देशामध्ये हे लागू झालं आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा जानेवारीच्या मध्यापासून हे लागू केलं जाणार आहे. त्यानंतर मोबाईलच्या रिचार्जच्या किमतीसुद्धा वाढवल्या जाणार आहेत. 16 ते 20% मोबाईलच्या रिचार्जच्या किमती प्रत्येक कंपन्या वाढवणार आहेत. तसेच मोबाईलसुद्धा महाग केले जाणार आहेत, कारण त्याचं घर्षण हे चांदीबरोबर आहे. म्हणजे थोडक्यात चांदी सध्या महाग होत चाललेली आहे. आता तुम्ही म्हणाल चांदीचा आणि मोबाईलचा काय संबंध, परंतु मोबाईलमध्ये एक छोटीशी चिप यूज केली जाते आणि त्या चिपची जी ती चिप असते ती चिप चांदीची असते आणि त्यामुळे जर ती चांदीची चिप तिथे यूज करत असेल तर ऑब्व्हियसली त्यांच्या किमतीसुद्धा चांदीच्या दराप्रमाणेच वाढणार आहेत आणि त्यामुळे मोबाईलच्या किमतीसुद्धा कंपन्या वाढवणार आहेत आजपासून, म्हणजेच 1 जानेवारी 2026 पासून. शिवाय त्याची रिचार्जमध्ये सुद्धा वाढ केली जाणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल की अतिशय महत्त्वाचे एक अपडेट म्हणजे कर्मचाऱ्यांची सॅलरीसुद्धा आजपासून कर्मचाऱ्यांच्या सॅलरीत वाढ करण्याच्या आज संध्याकाळपर्यंत अपडेट येणार आहेत. म्हणजे थोडक्यात आठवे वेतन आयोग लागू होणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल हे 10 जे बदल आहेत ते आजपासून लागू होणार आहेत. सो या बदलांचं जर पालन केलं नाही तर तुम्हाला कुठेतरी दंड हा बसू शकतो किंवा कारवाईला सामोरं जाऊ शकता तुम्ही. तर हे 10 बदलाव आहेत, हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही कमेंटमध्ये जरूर तुमचं यावरती काय मत आहे नोंदवू शकता. आणि आणखी एक महत्त्वाचं की mygovernment.in या वेबसाईटवरती तुम्ही काय स्वस्त आणि काय महाग असावं याविषयी तुमचं मत हे नोंदवू शकता. कारण सरकारने हे एक संधी दिलेली आहे की या पोर्टलवरती तुमचं तुम्ही मत नोंदवू शकता. त्यामुळे ही लिस्ट सरकारपर्यंत जाणार आहे, कारण 1 फेब्रुवारी 2026ला बजेट डिक्लेअर होणार आहे आणि त्यावेळी या तुमच्या मतांचा सुद्धा विचार हा केला जाणार आहे. त्यामुळे mygovernment.in या वेबसाईटवरती तुम्ही तुमचं मत हे नोंदवू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.